अभिनेत्री प्राजक्ता माळीचा घाणेरडा प्रकार आला समोर. निवडणुकीच्या आधी धनंजय मुंडे यांची पत्नी karuna munde यांनी गंभीर आरोप लावले होते प्राजक्ता माळीवर की धनंजय मुंडे जनतेचा जो पैसा असतात तो प्राजक्ता माळीसारख्या अभिनेत्रींवर उडवतात आणि ओबेरॉय सारखे फाईव्ह स्टार हॉटेल हे चार चार आणि पाच पाच दिवस बुक असतात. जेव्हा करुणा शर्मा मुंडे यांनी हा आरोप लावला होता तो काळ होता इलेक्शनच्या आधीचा, निवडणुकीच्या आधीचा. व त्यानंतर मित्रांनो निवडणूक झाली आणि धनंजय मुंडे हे प्रथम मताने निवडून आले. मित्रांनो याच्यावर जेव्हा हा आरोप केलेला होता प्राजक्ता माळीवर त्यावेळेस प्राजक्ता माळींनी चुप्पी ठेवली होती. त्यानंतर निवडणूक झाली, असं वाटलं होतं की निवडणूक झाल्यानंतर तरी प्राजक्ता माळी हा सगळा जो इन्सिडेंट झालेला आहे त्याच्यावर काहीतरी बोलतील. जे प्राजक्ता माळीचे फॅन्स होते, जे फॅन बेस होते, फॅन पेजेस होते ते समोर आले आणि ते बोलले की प्राजक्ता असं काहीच करू शकत नाही. पण स्वतः प्राजक्ता माळी समोर नाही आली व याविषयी त्यांनी काहीच विश्लेषण नाही दिलं. तर काही जणांचं असं म्हणणं होतं की प्राजक्ता घाबरली आहे आणि तिचं जे भांडं आहे ते उघडेच पडलेलं आहे, त्यामुळे एवढे मोठे मोठे जे पिक्चर ती सध्याला प्रोडक्शन हाऊसमधून प्रोड्यूस करत आहे ते ह्या सगळ्या पैशातून चाललेलं आहे. आणि असे गंभीर आरोप लावून प्राजक्ता माळी ही खूप जबरदस्त ट्रोल होत होती. पण त्याचं मित्रांनो खरं कारण असं आहे, प्राजक्ता माळी ह्या कारणामुळे पुढे नाही आलेली, कारण की ती सध्याला बँगलुरूमध्ये असलेल्या श्री श्री रविशंकरजी यांचे जे कोर्सेस चालतात मेडिटेशनचे, तिथं ती सध्याला ते कोर्स करत आहे. आणि तिने तिचा एक व्हिडिओ पण शेअर केला होता, ज्या व्हिडिओमध्ये ती बोलली होती की आज खूप दिवसानंतर मी मोबाईल हातात घेतला काही वेळासाठी, कारण की मी आता इथं कोर्स करते मेडिटेशनचा आणि माझ्या स्वतःची एनर्जी वाढवायचा आणि कॉन्सन्ट्रेशन वाढवायचा. आणि हा जो कोर्स आहे या कोर्समध्ये आम्हाला मोबाईल लांब ठेवायला सांगितलेला असतो, त्यामुळे आज पंधरा ते वीस दिवसानंतर मी मोबाईल हातात घेतलेला आहे. म्हणजे मित्रांनो याच्यावरून आपल्याला स्पष्ट कळतं की बाहेर हा सगळा जो प्रकार चालू आहे, प्राजक्ता माळी जी ट्रोल होत आहे त्याबद्दल प्राजक्ताला काहीच कल्पना नाही, कारण की तिचा मेडिटेशनचा कोर्स चालू आहे. व ती असंही म्हणली की मोबाईल लांब ठेवल्यामुळे माझं ब्रेन वॉश झालेलं आहे, मला खूप चांगलं आणि एनर्जेटिक फील होत आहे. आणि जर महाराष्ट्राची जनता माझ्यावर इतकं प्रेम करीत नसती आणि मला जर अभिनय इतका आवडत नसता तर मी हंड्रेड पर्सेंट श्री श्री रविशंकरजी यांचा हा कोर्सेसला मदत केली असती आणि यांच्यात कायमची सहभागी झाली असती. त्यावर मित्रांनो तिने काही पिक्चर्स पण तिथले शेअर केले होते आणि ती अजूनही बोलली की अजून माझा कोर्स दहा दिवस चालणार आहे आणि त्यानंतर फुल एनर्जीनी मी माझा नेक्स्ट प्रोजेक्ट हातात घेणार आहे. तर मित्रांनो याच्यावरून आपल्याला कळतं की प्राजक्ता माळीला हा सगळा जो इन्सिडेंट झालेला आहे त्याबद्दल काहीच माहिती नाहीये. असं काहीच नाही की तिने चुप्पी ठेवलेली आहे, कारण की तिला या इन्सिडेंट्सबद्दल काहीच माहिती नाही. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, जेव्हा कोर्स कंप्लीट करून प्राजक्ता माळी ही महाराष्ट्रात येईल आणि तिला कळेल की ती किती जबरदस्त ट्रोल झाली आहे, त्यावर तिची प्रतिक्रिया काय असेल आणि त्यानंतर ती काय जनतेला उत्तर देईल, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.